नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच पशुपालकांकडून आपण सतत ऐकतो की गाईची डिलिव्हरी होऊन फक्त चारच महिने झाले आणि ती दूध खूप कमी देत आहे, म्हणजे दुधाला ती कमी येते. याची बरीच कारणे असू शकतात, जसे की तिला एखादा आजार होणे, मस्टायटिस होणे यासारख्या किंवा इतर आजारामुळे तिचे दूध हे कमी येऊ शकते. आजारामुळे तिचे दूध कमी झाले तर आपल्याला कळते की ही आजारी होती त्यामुळे तिचे दूध कमी झाले. पण कोणताही आजार नसताना जर आपल्या गाईचे दूध कमी आले तर मात्र आपले कुठेतरी चुकत आहे हे आपण लक्षात घेतले पाहिजे. मग नेमकं आपण कुठे चुकतो आणि त्यावर आपण काय उपाय करावा याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आप आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, मी बरेच असे डेअरी फार्म किंवा गोठे बघितले आहेत की पावसाळ्यामध्ये फक्त हिरवी वैरण उपलब्ध असते म्हणून ते पशुपालक आपल्या गायींना हिरवी वैरणच आपल्या दुधाच्या गायींना खाऊ घालतात आणि उन्हाळ्यामध्ये वाळलेला चारा जास्त उपलब्ध असतो म्हणून वाळलेला चारा जास्त प्रमाणात आपल्या गाईला खाऊ घालतात. त्याचबरोबर खुराकाचा जास्त खर्च होतो म्हणून कमी खर्चामध्ये लो क्वालिटीचा खुराक आपल्या गाईला चारतात. याच्या व्यतिरिक्त ते आपल्या गायींना काहीच देत नाहीत. मग असल्या मिसमॅनेजमेंटमुळे ती गाय पूर्णपणे खराब होते आणि दुधाला झिरोवर येऊन बसते. गाई एवढ्या मौल्यवान असतात असताना लो क्वालिटीचा फीडमुळे गाईचे वाटोळे होते आणि असे नियोजन ज्या पशुपालकाचे असते त्यांचे गोटे बंद पडतात किंवा बंद पडण्याच्या मार्गावर असतात. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण दुग्ध व्यवसाय हा आपला आर्थिक आपल्याला आर्थिक लाभ व्हावा यासाठी करतो, पण आपण सांभाळत असलेल्या गायी ज्या गोष्टी गायींना ज्या गोष्टीची आवश्यकता असते त्या पुरवणे हे आपले आद्य कर्तव्य असते. आपण त्यांच्याकडून दूध घेतो म्हटल्यानंतर त्यांना खूप प्रेमाने सांभाळले सांभाळावे लागते, कारण फक्त दूध काढणे हाच एक उद्देश न ठेवता आपली गाय तंदुरुस्त कशी राहील हे टार्गेटसुद्धा आपले असले पाहिजे, तरच आपला दुग्ध व्यवसाय टिकून राहतो. या सर्व गोष्टी तुमच्याकडे असणाऱ्या गायीविषयी तुमची आत्मीयता वाढवण्यासाठी सांगितल्या आहेत. आता मेन मुद्द्यावर आपण चर्चा करू, एका गायीसाठी किती चारा द्यावा व किती खुराक द्यावा याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. मित्रांनो, एका गायीसाठी एका दिवसाला कमीत कमी वीस ते पंचवीस किलो हिरवी वैरण दिली पाहिजे. त्याचबरोबर वाळलेला चारा हा कमीत कमी तीन ते पाच किलो एक एका दिवसाला दिला गेला पाहिजे. या हिरव्या वैरणीसोबत व वाळलेल्या चाऱ्यासोबत संतुलित पशुआहार हा असला पाहिजे की त्या गाईच्या सर्व प्रकारच्या गरजा त्या पशुपा पशुआहारापासून पूर्ण झाल्या पाहिजेत. त्या पशुआहारामध्ये प्रोटीनचे प्रमाण हे कमीत कमी वीस ते बावीस टक्के असले पाहिजे. त्याचबरोबर चार ते पाच टक्के फॅटचे प्रमाण त्या पशुआहारामध्ये असले पाहिजे. आणि एनर्जीचा जर विचार केला म्हणजे ऊर्जेचा जर विचार केला तर तीन हजार दोनशे के सी एल एवढी ऊर्जा त्या पशुआहारात असली पाहिजे. या सर्व गोष्टी योग्य प्रमाणात जर तुम्ही देत असलेल्या पशुआहारामध्ये असतील तर तो पशुआहार तुमच्या गाईच्या सर्व प्रकारच्या गरजा भागवू शकतो. आता मेन मुद्दा म्हणजे हा पशुआहार किती प्रमाणात आपल्या गाईला द्यायचा आहे याचीसुद्धा तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्याकडे असणाऱ्या दुधाच्या गाईला पशुखाद्य किती द्यावे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण बरेच जण आपल्या गाईला म्हणजे आपल्या गाईने दूध जास्त द्यावे म्हणून काय करतात की पशुआहार जास्त प्रमाणात देतात आणि काही जण पशुपालक खर्च कमी व्हावा म्हणून खुराक हा किंवा पशुआहार कमी देतात. तर मित्रांनो, पशुआहार देण्याचे योग्य प्रमाण त्या गाईच्या दुधावर असते. तुमची गाय जर वीस लिटर दूध देत असेल तर त्या गाईला पूर्ण दिवसभरात कमीत कमी आठ ते नऊ किलो पशुखाद्य द्यावे लागते. म्हणजे एक लिटर दुधाला चारशे ग्रॅम पशुआहार द्यावा. आपण ज्यावेळेस दुग्ध व्यवसाय करतो त्यावेळेस प्रत्येक मुद्द्याचे लिखित स्वरूपात रेकॉर्ड आपल्याकडे असले पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या गायी असतात, म्हणजे कोणती गाय दहा लिटर देत दूध देत असेल, कोणती गाई पंधरा लिटर दूध देत असेल, एखादी गाय वीस लिटर दूध देत असेल. या ज्या मी सांगितलेल्या सर्व गोष्टी आहेत या सर्वांचे वेगवेगळे ग्रुप केले पाहिजेत आणि त्यानुसार त्यांना पशुआहार द्यावा. याने आपला जो पशुआहारावरील अतिरिक्त खर्च असतो तो कमी होतो. योग्य दुधाच्या गाईला योग्य प्रमाणात पशुआहार जातो, त्यामुळे आपले प्रॉफिट वाढते. अशा प्रकारे जर आपण नियोजन केले तर रेग्युलरपणे जर असे शेड्यूल बनवले तर तुमच्याकडे असणाऱ्या गायी भरपूर दिवस म्हणजे वर्षभरातील तीनशे दिवस दूध देतील आणि त्या गायी प्रत्येक वर्षाला एक वासरू आपल्याला देतील, कारण आपण त्यांना पूर्ण वर्षभर संतुलित असा पशुआहार दिलेला असतो. म्हणून तुम्हीसुद्धा असे नियोजन करा, तुमचा या दुग्ध व्यवसायात तोटा कधी होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.